तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूस येथे काळंबादेवी सोसायटीने आणली भन्नाट पेन्शन योजना. पलूस येथील अल्पावधीतच ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस ही संस्था नेहमीच ग्राहकांचे हित जोपासत आली आहे. काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन रमेश घाडगे आणि व्हाईस चेअरमन राहुल मोरे यांच्या कल्पकतेतून अनेक नवनव्या योजनेमध्ये सहभागी होण्याची, लाभ उठवण्याची संधी ठेवीदारास दिली जाते. या योजनांना पलूस तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. एका खास योजनेबाबत माहिती देताना व्हाईस चेअरमन राहुल मोरे, शाखा प्रमुख प्रतीक्षा मोरे म्हणाले, काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस या शाखेने अल्पावधीतच 2 कोटींच्या ठेवींचा टप्पा पार केला. तसेच संस्थेकडून 1 कोटी 10 लाख कर्ज वाटप केलं आहे. संस्थेमार्फत 79 महिन्यात दामदुप्पट ठेव योजना तसेच सभासद ठेवीवरती 9 ते 14 टक्केपर्यंत आकर्षक ठेव योजना उपलब्ध आहे. यामध्ये एक खास पेन्शन ठेव योजना सुरू आहे, ज्यामध्ये 1 लाख रुपयांच्या ठेवीवरती प्रतिमहा 1100 रुपये मिळवा. ही योजना नोकरदार, गृहिणी, अनेक ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त तसेच शेतकरी यांच्यासाठी अत्यंत फायद्याची आहे, अशी माहिती शाखा प्रमुख प्रतीक्षा मोरे यांनी दिली.
नमस्कार, मी प्रतीक्षा राहुल मोरे, शाखा अधिकारी, काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, तळमावले शाखा पलूस. या शाखेने अनेक आकर्षक योजना आणि व्याजदर आकर्षक दिलेले आहे. यासाठी MIS म्हणजे पेन्सिल ठेव. पेन्सिल ठेव मध्ये 1 लाख रुपये जर तुम्ही गुंतवले तर महिन्याला 1100 रुपये भेटतात आणि 5.5 वर्षासाठी जर तुम्ही गुंतवले तर 1175 असं महिन्याला व्याज भेटतं. त्या ठेवीमध्ये तुम्ही 11 टक्क्यापासून ते 14 टक्क्यापर्यंत व्याजदर मिळते. दुसरी ठेव योजना म्हणजे चांगभलं ठेव योजना. चांगभलं ठेव योजनेमध्ये 10,000ची दामदुप्पट पावती बनवायची आहे. त्यामध्ये सोन्याच्या बक्षीस आहेत दुसरे आणि त्यामध्ये 5,000ची जर पावती बनवली तर चांदीची नाणी, 100 ग्रामची चांदीची नाणी अशी आहे. ह्या योजनेमध्ये आम्ही लकी कुपन काढणार आहोत. संस्थेत येऊन लाभ घ्या. तिसरी योजना म्हणजे तुम्ही FD. FD मध्ये 9 टक्क्यापासून ते 14 टक्क्यापर्यंत आपण व्याजदर देतो. त्यासाठी 91 दिवसाची बनवा, 3 महिन्याची बनवा किंवा वर्षाची बनवा. ह्या अशा प्रकारे ठेवी आहे. दुसरी म्हणजे खास महिलांसाठी आम्ही ठेव काढलेली आहे, म्हणजे RD. RD ही महिन्याला तुम्ही पेमेंट भरू शकता. महिलांच्या बचत करण्यासाठी ही योजना आम्ही आखलेली आहे. ह्या योजनेमध्ये महिन्याला तुम्ही पेमेंट टाकू शकता. महिन्या ह्यालाही आकर्षक म्हणजे 10 टक्क्याचं व्याजदर भेटते आहे. 2 कोटी ह्या शाखेने 2 वर्षाच्या आत 2 कोटी प्लस केलेला आहे. त्याचप्रमाणे मला सहकार्य केलेले आहे सगळे ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक, माझा staff plus vice chairman, vice chairman यांनी सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल ही संस्था आणि तुमच्या आशीर्वादाने हे मोठी झालेले आहे. आणि ठेवीवरील आम्ही विमा संरक्षण सुद्धा सुरू केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर संस्थेत येऊन सहकार्य करावे.
नमस्कार, मी राहुल मोरे, काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavali शाखा पलूस. या पलूस शाखेमध्ये आपल्यावरती जो विश्वास दाखवलाय, ठेवीदार असू देत, गुंतवणूकदार असू देत किंवा सभासद असू देत, यांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासास पात्र ठरून आपल्या संस्थेने अत्यंत कमी कालावधीमध्ये 2 कोटीचा हा टप्पा पार केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्याच पद्धतीने आपण या संस्थेमध्ये जमा झालेल्या ठेवीवरती कमी व्याजदरात आपण कर्ज वाटप केले आहे. ह्या कर्ज वाटपामध्ये आपण बचत गटांना लोन देतोय, पिग्मी धारकांना लोन देतोय. त्याच पद्धतीने आपण येणाऱ्या कालावधी टू व्हीलर लोन व फोर व्हीलर लोन व मॉर्गेज लोनचं सोयी उपलब्ध करून देणार आहोत. तसेच ह्या बँकेमध्ये आपण ह्या पलूस शाखेमार्फत विविध योजना आणल्या. त्या